36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
वेळेवर धान्य न वाटप करणे, दुकाने बंद असणे, राशनचे तांदूळ काळ्या बाजारात विकणे आदी अनागोंदी कारभारामुळे सिल्लोड तालुक्यातील शिवना येथील स्वस्त धान्य दुकानदारांचा धान्य वितरणाचा तिढा सुटला नाहीये. पुरवठा विभागाचे निरीक्षक अधिकारी यांनी दुकानांची तपासणी केली आणि लाभार्थ्यांनी बाहेर धान्य विकल्यास राशनचा लाभ मिळणार नसल्याचं सांगितलंय. धान्य वितरण व्यवस्थेमध्ये पारदर्शकता यावी यासाठी शासन स्तरावरून प्रयत्न सुरू आहे. मात्र एकानेक कारणांमुळे वितरण व्यवस्थेचा फज्जा उडतोय. त्यामुळे गेल्या 6 महिन्यात 5 वेळा पुरवठा अधिकाऱ्यांनी शिवना येथे भेट देत तपासणी दरम्यान तूट आढळल्यानं 3 राशन दुकाने निलंबित करून ती दुसरीकडे जोडण्यात आली होती. मुंडे यांनी दुकानात भेट देऊन लाभार्थ्यांना बोलून चौकशी केली आणि प्रत्येक दुकानामध्ये पंचनामा करत लाभार्थ्यांना दुकानामध्ये धान्य पूर्ण भेटते की नाही याची शहानिशा करून आणि लिहून घेतले की यावेळी उपस्थित लाभार्थी संलग्न दुकान क्रमांक 59 आणि 62चे दुकानदार आणि निरीक्षक अधिकारी बळीराम मुंडे यांच्या तपासणीस म्हणून मुंडे यांनी शिवना येथे भेट दिली. यावेळी मुंडे यांनी आक्रमक पवित्रा घेत दुकानदारासह लाभार्थ्यांचीही कानउघडणी केली. यामुळे गैरप्रकारांचे पुरावे मिळाल्यास कठोर कारवाई करण्यात येईल असं मुंडे यांनी सांगितलंय.
सोबत सिल्लोड तालुक्याचे नायब तहसीलदार पुरवठा अधिकारी मुंडे साहेब माझ्यासोबत आहे आणि आता सध्या शिवना येथे ते पंचनामासाठी आलेले आहे, आपण बघू शकता. आणि सर, आज तुम्ही या ठिकाणी आलेले शिवण्यामध्ये, कायबद्दल आले तुम्ही?
नमस्कार, माझं नाव बळीराम मुंडे, निरीक्षण अधिकारी, पुरवठा विभाग सिल्लोड. आपण इथे जे कार्डधारकांना राशन भेटतंय की नाही, व्यवस्थित भेटतंय की नाही, प्रत्येक कार्डधारकांना पूर्ण धान्य भेटतंय की नाही, दुकानदार त्यांना पावती देतात की नाही, आणि असं कुणी जे आहे की जे कार्डधारक आहे ज्यांचे नाव ऑनलाईन झालेले नाही, त्यांच्या काही समस्या असतील, हे असतील, हे रेग्युलर तपासणी दरम्यान हे कार्डधारकांशी चर्चा येथे करून त्यांचे प्रश्न जाणून घेतले आज. आणि दुसरे की काही कुणी कार्डधारक बाहेर धान्य विकतात की नाही, हे ह्या संदर्भात बी कार्डधारकांशी चौकशी करून त्यांना असं सांगण्यात आलेलं की जे कुणी काळ्या बाजारामध्ये धान्य विकत येते असेल त्यांचं राशन कार्ड आपण रद्द करण्यात येईल.
सर, काल भारतीय जनता पार्टीचे तालुका उपाध्यक्ष अध्यक्ष यांनी काल तुम्हाला निवेदन दिलेलं आहे, त्याच्याबद्दल ही चौकशी चालू आहे का?
नाही, ह्या संदर्भात कोणतं निवेदन होतं कालचं?
ते काल माझ्याकडे आलेलं आहे निवेदन, सिल्लोड तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदार काही कारणात निलंबित करण्यात आलेले आहे. ज्या दुकानात जोडलेले जातात त्या दुकानामधील पुरवठ्याच्या नियमानुसार अंतर किती असते याची माहिती देण्यात यावी. याबद्दल.
नाही, सध्या माझ्याकडे कालच्या डेटमध्ये कोणतंच निवेदन प्राप्त झालेलं नाही. असं जर कोणतं निवेदन प्राप्त झाले असेल त्याची मी पाहणी करून त्याच्यावर योग्य ती जी काय आहे ती कारवाई करण्यात येईल.
सर, त्या दिवशी तुम्ही एक खाजगी दुकानावर ते राशन धान्याचे रे हे टाकली होती, त्याच्यावर काय झालं तुला आतापर्यंत?
ते खाजगी दुकान नव्हतं, ते ते काही कोणतं ज्याच्यावर कारवाई धाड टाकली ते खाजगी दुकान नसून ते दिनांक 4 तारखेला आहे एक प्रायव्हेट दुकान होतं, गोडाऊन होतं, त्याच्या तिथला आपण राशनचा तांदूळ होता तो जप्त केलेला असून त्याची रितसर पोलीस स्टेशनला नोंद घेऊन ते शासकीय धान्य गोडाऊन
आतापर्यंत ऑनलाईन झालेले नाही.
नाही ऑनलाईन झालेले आहेत. ही साईटचा प्रॉब्लेम असल्यामुळं सध्या ते पूर्ण डाटा 1 नोव्हेंबरपासून अपडेट झालेला नाही आहे. त्याच्यामुळं कोणत्या लोकांचे नाव कमी झालेले, नाव वाढवण्यात आलेले, ज्या योजनेमध्ये त्यांना धान्य भेटण्याच्या योजनेमध्ये समाविष्ट केलेलं, सध्या परिस्थितीमध्ये ते डाटा अपडेट झाल्यामुळं न झाल्यामुळं ते सध्या ते दिसत नाहीत.
आता सर, कधी हे लाभार्थी राशन दुकान करण्याचे असं डॉक्युमेंट देणं असेल तर मग?
ज्या कोणत्याही कार्डधारकाचं ऑनलाईन मध्ये नाव येत नसेल त्यांनी त्यांनी स्वस्त धान्य दुकानदाराकडे आपले आधार कार्ड जमा करण्यात यावे, जेणेकरून दुकानदार त्यांच्या आधार कार्ड ऑफिसमध्ये येऊन त्यांच्या ऑनलाईन सर्व कामं करून घेतील.
त्याची काही फीज वगैरे आहे का सर?
नाही, सध्या जे ऑनलाईन काम करायची शासनाची त्याची कोणतीही फीस नाही आहे.
शासकीय.
म्हणजे सगळे आता लाभार्थी येले बी तर त्यांना काही खर्च लागणार नाही.
येस, आणि आपल्या मार्फत मी सर्व कार्डधारकांना सांगू इच्छितो की जे बी राशन घेण्यासाठी येतील ते सर्वांनी eKYC करावी आणि आपला मोबाईल आधार सीडिंग स्वस्त धान्य दुकानदार यांच्याकडे करून घेण्यात यावी. आणि असं जर कोणत्या दुकानदाराचा काही जे सिल्लोड तालुक्यामध्ये जे 205 दुकान आहेत, असं कोणत्या कार्डधारकांना दुकानाविषयी कोणाचा काही त्रास येते असेल तर त्यांनी तहसील कार्यामध्ये.
मी राशन दुकान क्रमांक 143 भराडी, मला शिवण्याचे 59 नंबर आणि 62 नंबर दुकान संलग्न केलेले आहे. त्या दुकानामधले जे लाभार्थी आहे त्या लाभार्थ्यासाठी आणि शिवण्या गावात जे इतर दुकान आहे तिथल्या लाभार्थ्यांना धान्य भेटते किंवा नाही भेटत याबद्दल सहनिशा करण्यासाठी आणि ॲक्च्युअल त्यांचं जितकं धान्य निघतं आहे तितकं लाभार्थ्याला देण्यात येतं आहे का नाही देण्यात येतं आहे त्याची चाचपणी करण्यासाठी माननीय नायब तहसीलदार बळीराम मुंडे साहेब हे इथे शिवण्या गावात आता आलेले आहे आणि ॲक्च्युअल म्हणजे ते आलेले आहे. याच वेळेला आमच्या दुकानांचा धान्यही अजंठा गोडाऊनवरून पुरवठा होत आहे, ते धान्यही आलेलं आहे. आणि ही शहानिशा आमचे जे आहे तर जवळपास प्रत्येक दुकानाचे ग्राहक जे येत आहे आणि काही ग्राहकांच्या ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारीबद्दलही साहेब जे तर विचारणा करीत आहे. त्याच्यामध्ये मुख्यतः
तर तुमच्या दुकानामध्ये, दोनही दुकानामध्ये तुमचे लाभार्थी आहे, त्याच्याबद्दल याच्या एकाची कोणाची तक्रार आहे का, जे जे पंचनामा घेण्यात आलेलं आहे सर असं?
हां, ते पंचनाम्यामध्ये जे पावतीप्रमाणे ऑनलाईन ज्या धान्य निघतं आहे त्याबद्दल जे पंचनामे घेण्यात आलेले आहेत त्याच्यात तर कोणत्याही ग्राहकाची तक्रार आलेली नाही. आणि याच्याबरोबर ग्राहकांचे हे मानणे आहे का काही ग्राहकांचे जे तर घरात व्यक्ती जास्त आहेत किंवा त्यांच्या RCमध्ये चुका झालेल्या आहेत, त्या दुरुस्तीबद्दल साहेबांना त्यांनी सांगितलेलं आहे का ते काम आमचे करून द्यावे.
वाढ वाढ करून द्या.
आणि त्याच्यासाठी साहेबांनी आम्हाला सजेशनही दिलेलं आहे का लाभार्थ्यांचे फॉर्म वगैरे दुकानदारांनी इथे जमा करून सिल्लोडला त्यांना चकराना मारणं लावाता इथे जमा करून ते द्यावे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.